उधळला गुलाल वाजवा रे नगारे, त्रिलोकीचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमितीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य हे सारे करतो शक्य, एक क्षणात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असे सांगे सदा आम्हास श्री स्वामी समर्थ. आपण जाणतो की श्री स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनामधून प्रकट झाले, पण त्यापूर्वी ते कोठे होते? चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी आपल्या या PunyaVachan कुटुंबामध्ये सबस्क्राईब करून सहभागी व्हा, कारण कुटुंब सर्वजण एकत्र आल्यामुळे पूर्ण होते. अत्रिय ऋषी आणि अनुसया माता यांचे पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू. दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष श्रीपाद श्रीवल्लभ होते. चौदाव्या शतकात श्रीपाद श्रीवल्लभ यांचा पिठापूरमध्ये जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्यानंतर तेच पुढे नरसिंह सरस्वती या नावाने करंजा नगर येथे जन्मास आले. त्यांचा अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकाची स्थापना केली. आपला अवतार समाप्तीच्या वेळेस इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्री शैल यात्रेच्या वेळेस कर्दळी वनामध्ये निघून गेले. एक लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी वनामध्ये आला होता. लाकूड तोडता तोडता त्याचा वार चुकला आणि खाली असलेल्या वारुळावर बसला आणि त्या वारुळामधून रक्त वाहू लागले. त्या लाकूड तोड्याने वारुळावरची माती सरकवली आणि त्यामधून प्रकट झाले आपले श्री स्वामी समर्थ महाराज. श्री नरसिंह सरस्वती ज्या वेळेस कर्दळी वनात तपश्चर्या करण्यासाठी गेले होते, तसेच ते साडेतीन वर्षानंतर आपल्या स्वामींच्या स्वरूपात परत आले. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज जावलकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःचे मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर हे वसई स्थान आणि नाव नरसिंहभान असे भक्तांना सांगितले. कर्दळी वनातून प्रकट झाल्यानंतर स्वामी पुढे फिरत फिरत मंगळवेढे ग्रामीला गेले. तिथे थोडेसे दिवस राहून नंतर ते कलकत्त्याला गेले. तिथे कालीचे दर्शन घेतले. मग गंगा टाकीने फिरत फिरत हरिद्वार व केदारेश्वर पाहिले. नंतर ते गोदावरीला गेले. गोदावरीत स्नान करून पुढे ते हैदराबादला गेले. तिथे काही दिवस राहिल्यानंतर ते पंढरपूर व बेगमपूरला गेले. नंतर ते सोलापूरला आले आणि सोलापूरवरून ते अक्कलकोटला आले आणि ते कायमस्वरूपी तिथे स्थायी झाले. स्वामी कसे दिसत असतील?
स्वामी फोटोत दिसतात तसेच असतील ना? ज्या ज्या लोकांनी स्वामींना बघितले ते किती भाग्यवान असतील. न जाणो आपणही गेल्या जन्मात अक्कलकोटचे गावकरी असू. आपलाही दिवस त्यावेळी स्वामींना बघून उजाडत असे. आपण चूक केल्यावर स्वामींनी आपल्यालाही चांगलं झापले असेल. समकालीन बकरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वामींची उंची सात ते सव्वा सात फूट होती. त्यांच्या पादुकावरून हे सहज लक्षात येते. त्यांची नखे कापायला न्हावी येत होता. तो म्हणत, स्वामींची नखे इतकी मुलायम की जणू गुलाबाच्या पाकळ्या, जणू ते हातानेही तुटत. त्यांची पावले लोण्याहून मऊ, त्यांच्यात हाडे आहेत की नाही हे समजत नसे. चिखलातून जरी स्वामी चालले तरी त्यांचे पावले लखलखीत स्वच्छ. त्यांचे पोट मात्र गोल ढेऱ्यासारखे, जणू सारं ब्रह्मांड सामावले त्यात. स्वामींची त्वचा खूप नितळ कोमल होती. आपले स्वामी मनाचे राजे होते. ते कित्येक दिवस आंघोळ करत नसे, पण त्यांच्या शरीरातून सदैव धुपाचा सुगंध येई. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडे. त्यामध्ये कधी खीर, कधी मसाले दूध असे, तर कधी पन्हे असे. स्वामींची जेवणाची पद्धत पण निराळीच होती. कित्येक दिवस महिने ते जेवत नसे, अगदी पाणीसुद्धा घेत नसे. तर कधी कधी त्यांना इतकी भूक लागे की आरामात सहाशे ते सातशे भाकऱ्या ते खात असे. दहा पंधरा बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीसमोर बसून भाकऱ्या करत असे. तर कधी कधी स्वामी कुणाच्या दारासमोर उभे राहून जेवण घाल ग माय असे म्हणत, पण घरच्या बाईंनी जेवण वाढले की ते गाईला चारत, तर ते गाईला चारत. स्वामी बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी त्यांच्या ताटात गाई कुत्रे येऊन जेवत असे आणि स्वामीही त्यांना प्रेमाने घास भरवत असे. असे आहेत आपले श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या PunyaVachan कुटुंबामध्ये सहभागी व्हा, कारण कुटुंब सर्वजण एकत्र आल्यामुळे पूर्ण होते. धन्यवाद.